नमस्कार मंडळी, कसं काय? बरं चाललंय ना? बरं चालायलाच पाहिजे. मी मयुरेश चावडे तुमचं स्वागत करतो Ratnagiri Cho Zil या यूट्यूब चॅनलवरती. तर आज बेसिकली ब्लॉग खूप मोठा असणार आहे. गणपती बाप्पाच्या विसर्जनाचा ब्लॉग आहे, त्यामध्ये केली आहे खूप मजा मस्ती. पूर्ण ब्लॉग बघा, तुम्हाला पण मजा येईल.
गणपती गजानन
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा
गणपती गजानन मोरया.
असा की तसा.
देवाला कसा ठेवतात?
इकडे इकडे
असा इकडे तोंड, इकडे तोंड, इकडे असतं ना,
इकडे असतं, इकडे इकडे.
असं असतं दरवर्षी.
बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मंगल मूर्ती
गणपती गजानन मोरया,
मोर
मोरया.
गणपती गजानन.
ट्रकापर्यंत घ्या.
ये आता उलटा फिर.
फिरवू नको, फिरवू नको ए.
हा चप्पल घालता, चप्पल घ्या आणि
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
चल आता फोटो घ्या, फोटो घे, भजनात घाल, वारकरी वाटलं पाहिजे.
आता घे. हा,
अरे घेऊन ये.
गणपती बाप्पा
मो
मोरया
मंगल मूर्ती,
मोरया.
मोरया.
ए तू चप्पल घालतास कशा?
मग गणपती गेल्यावर नंतर काय आतमध्ये गेल्यावर खडे नाही लागणार. संतोष नगर गोविंदा पथक
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया
मंगल मूर्ती
मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
गणपती गेले चैन पडेना.
गावाला आम्हाला
एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार.
येऊन येऊन येणार कोण?
गणू शिवाय हाय कोण?
अजून काय राहिला? भारत माता की वंदे,
मात्र
जय जवान.
पाठी बघ कोण आहे काय मयुरेश माझ्या पाठी आहे काय कोण?
कोण नाही, कोण नाही.
अरे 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 फुटला.
काय केलेलं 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 आत्ता इथे सरळ केला, उलटा कसा चालणार?
गणपती बाप्पा
हो
मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती गजानन मोरया.
हो.
गणपती बाप्पा.
मंगल मूर्ती उंदीर मामा की.
तिकडे कशाला ठेवली?
इकडे कुठे लावली?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
काय ना काय खाला ना द्या माका द्या म्हणा ना.
परत परत परत.
बेटा ए काम रावजी साईडला.
उलटा घ्यायचा ना, अरे उलटा असतं ना.
अप्लाय पप्पा अप्लाय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
हा चल चल.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
फोटो मारीत राहा तू. मोरया. तुम्हीच टाकायचं.
गणपती बाप्पा मोरया मोरया. ही बघ काढते. थांब थांब,
हा ते शूटिंगच करतोय. चल आणि पुढे इकडे पुढे चल, पुढे चल, पुढे चल, पुढे चल, पुढे चल. हे दीपूच्या बाजूला इथं बसतो.
साईडला हो दादा.
नाही आरती करा, बरोबर आहे. आपण काय पण व्हायचं आता.
झूम कर बोलतोय हर्ष, त्याला दिसतंय का बघतो.
आणि
दोन पाठ केले मागे पुढे.
आपल्याला मुलाबाळात केल्या कर्तव्यात धंद्यावर बाबा मुंबई शहरापर्यंत ही लेकरा पोटाच्या पाठीची गेलेली आहेत. त्या लेकरांका खाली गांगा वसून जीवाक सुखपती बघून तारून नासावर पाय ठेव गणेशी गणपती गजानना बराकर महाराजा.
अरे गणपती बाप्पा.
ए इकडे इकडं राजा.
काय?
बाबा गणपती गजानना महाराजा, बाबा तुझी पूजा अर्चा केलेली ही तू मान्य करून घे. बाबा गेल्या वर्षी नवस बोललेला होता, आता तुषार ता- तावडे या नवस बोललेला होता, नवस पेड केलेला मान्य करून घे.
तुषार तावडे म्हटल्यावर कॅमेरा फोकस करतो.
नासावर पाय ठेव.
गणपती बाप्पा.
तू आणि स्विमिंग केलेलं तर सर्टिफिकेट घेऊन ये.
ए सुनील पाटील दादा जरा मागे राहा आणि जे व्हॉट्सअपला टाकून.
मॉडर्न गवर कोणाची आमचीच वाटतं होते. सुधीर गवर आपली मॉडर्न जॉगिंगला चालली
चालली स्विमिंगला चालली आधीच काय.
खाली बघून बघून.
अरे एवढं लांब ठेवायचे असतात जवळ.
गणपती बाप्पा. हम्म.
वाकडी तिकडे पण नाही राहिले.
हा गणपती गेले.
तेवढं सामर्थ्य आहे ना. आणि आम्ही
हम्म.
पकड माझ्याकडे.
अभी हो गई है भाई की एंट्री. अभी भाई जाएगा स्विमिंग करने.
ए, चला ए.